नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष सेवा केली. बँकेच्या स्टाफ कॉलेजचा प्रिन्सिपॉल म्हणून काम केलं. अनेक ब्रँचचा मॅनेजर म्हणून काम केलं, झोनल मॅनेजर काम केलं. कॉलेजमध्ये शिकवताना मी लीडरशिप क्वालिटीज, नेतृत्व गुण हा विषय शिकवायचो. त्यातल्या काही गोष्टी अशा आपल्यापर्यंत मांडाव्यात, इतर मॅनेजमेंटची तत्त्व मांडावीत म्हणून आनंदाचं ATM म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यामुळं आता ऐकूया हे काय नेतृत्व गुण. Leader knows the way, leader shows the way, leader follows the way. म्हणजे काय करायचं याचं त्याच्याकडे पूर्ण ज्ञान असतं. He knows the way. ते कसं काय करायचं हे लोकांपर्यंत पोचवायची त्याच्यात क्षमता असते. He shows the way. आणि नुसता सल्ला देणारा तो राहत नाही, स्वतः कृतीतनं दाखवत असतो. He follows the way. म्हणून नेतृत्व ज्याला करायचं आहे, संघटनेचं नेतृत्व करायचं आहे, घराचं नेतृत्व करायचं आहे, ब्रांच मला चालवायची, माझ्याकडे जास्तीत जास्त यायचे ते ब्रांच मॅनेजरच. त्या ब्रांच मॅनेजरनी तुम्ही हे करा ते करा नुसतं म्हणून ब्रांच चालत नसते. आपण हे करूया म्हणायचं असतं. आपण एक टीम आहोत. हा पहिला नेतृत्व गण आहे. मॅनेजर आहे, एक उदाहरण घेऊया, तर ब्रांच 10:30ची आहे तर त्याच्या आधी मॅनेजर तिथं उपस्थित पाहिजे, तरच तो लोकांना सांगू शकतो ना तुम्ही वेळेवर या. स्वतःतनं कृतीतनं दाखवायचं असतं, तर तो नेता होतो. तो आल्यावर आजूबाजूची माणसं आहेत आणि या माणसांकडनं आपल्याला काम करून घ्यायचं आहे, म्हणून त्यांना प्रत्येकाचं कौतुक केलं पाहिजे.
मी एक चॅप्टरच वाचला होता लिडरशिपचा, त्यातलं पहिलंच पॅराग्राफमध्ये म्हटलं होतं की रोज 10 मिनटं thank you notes लिहायला वेळ द्या तर तुम्ही नेते व्हाल. म्हणजे इतरांनी काय चांगलं केलं आहे ते जाणा आणि त्याच्याबद्दल त्यांना कळवा. Thank you notes म्हणजे अगदी पत्रच लिहिलीच पाहिजे असं नाही, फोन करा, बोला, सांगा, जिथं महत्त्वाचं आहे तिथं पत्रही लिहा. कारण आपण माणसांशी व्यवहार करतो, ही माणसं एकत्र आणली पाहिजेत, त्याला thank you notes दिल्या पाहिजेत, तो तो नेता होणार आहे. मी बँकेत आमच्या निकम साहेब म्हणून होते, माझे ब्रँच मॅनेजर आणि मी ऑफिसर होतो. मी त्यांच्याकडे बघतो तेव्हा कळतं नेतृत्व गुण काय आहेत ते. एक जण काउंटरवर काम करत होता आणि त्याच्यातनं तो पोस्ट डेटेड चेक पास झाला पुढच्या याचा. मी ऑफिसर, माझ्याही नजरेतनं ते गेलं आणि तो पोस्ट डेटेड चेक पास झाला. घाटगे पाटील इंडस्ट्रीजचा होता. पोस्ट डेटेड चेक म्हणजे पुढच्या तारखेचा दिलेला चेक आहे, तो त्याच्या आधी पास करायचा नसतो, तोपर्यंत तो परत जाणार किंवा पेंडिंग राहणार. पण चुकून तो पास झाला. पास झाल्यावर कंपनीने पत्र दिलं, आम्हाला यातला पैसे द्यायचे नव्हते, तुम्ही का दिलात ते, आमचे पैसे परत करा. त्या काळात चेक होता 1800 रुपयाचा आणि माझा पगार होता 600 रुपये. म्हणजे आता हे भरून द्यायची वेळ आली तर आपला 3 महिन्याचा पगार गेला आणि घर कसं चालवायचं असं मनात विवंचना आली होती. मी मॅनेजरना सांगितलं, निकम साहेबांना, असं असं झालं आहे. ते म्हणले तुम्ही बघायला पाहिजे होतं वगैरे सांगितलं, ठीक आहे. मी म्हणलं कंपनी फारच फॉलोअप करते आहे. ते म्हणले पुन्हा आला तर माझ्याकडे फोन द्या. आणि फोन दिल्यावर ते त्यांना म्हणाले की तुम्ही पुढच्या व्यवहारात घ्या ते. ते म्हणले आता आमचे व्यवहार होणार नाहीत त्याच्यात, असं नाही आहे म्हणले. घाटगे पाटील इंडस्ट्री म्हटलं की आम्ही बॅलन्स आहे का बघत नाही म्हणले, ओव्हरड्राफ्ट देऊन चेक पास करतो, एवढं तुमचं क्रेडिट आहे आमच्याकडे. तुम्ही पोस्ट डेटेड चेक देता हे कधी सांगितलं आहे म्हणले, ते काही चालणार नाही. आम्ही तुमचा जर खात्यात बॅलन्स आहे का बघत नाही आणि पास करतो तर तारखा कधी बघणार आहे म्हणले. ते म्हणले मग आता काय करायचं? आता काही करायचं नाही म्हणले, मी इथं चहा मागवला आहे तो घ्यायला यायचं. आणि ते अकाउंटंट आले आणि त्यांनी मला बोलवलं, म्हणले तारीख बदलून घ्या, मागची करा, झालं. म्हणजे ह्या साहेबांनी मला वाचवलं होतं.
मी काही मुद्दाम केलेलं नव्हतं आणि कंपनीलाही त्यांनी कसे वसूल करायचे हे सांगितलं होतं. ह्याला म्हणतात नेतृत्व गुण. चुकलंय त्याला रागवायचे, पण तोडून नाही टाकायचे. कॅरेट अँड स्टिक, स्टिकनं चुकलंय म्हणून थोडंसं मारायचं, पण नंतर प्रेमाचं कॅरेट गाजरही द्यायचं. अरे ठीक आहे. ते केल्यामुळं मी म्हटलं हे साहेब आपल्याला सांभाळणार आहेत, आपल्याला भरपूर काम केलं पाहिजे. आणि मी करतच सुटलो, करत सुटलो, ठेवी गोळा करत गेलो. हा नेतृत्व गुण त्यांच्याकडं होता हे मला जाणवलं. चूक झाली आहे म्हणून त्याला आता बरा सापडला, याला चेचलाच पाहिजे अशा वृत्तीनं कधीच त्यांनी पाहिलं नाही. ते करत राहिले ते. दुसरं, स्पर्धा आहे, त्या स्पर्धा आहे आपला धंदा होत नाही म्हणून निराश व्हायचं नाही. त्यातून ते नेतृत्व गुण असल्यामुळं बरोबर मार्ग काढायचे. अशा पद्धतीनं आपल्याला पुढं जायला पाहिजे. इयर एंडिंगच्या वेळेला किती टार्गेट आपलं कमी आहे चला म्हणायचे, आणि त्यांच्या स्कूटरवर बसून आम्ही या घरात त्या घरात त्याच्यात जात जात संध्याकाळपर्यंत ते पुरं करायचो. तेच एवढं करतायत म्हटल्यावर सगळा स्टाफ कामाला लागायचा. कारण नेता करतोय म्हटल्यावर आपल्याला त्याच्या मागणं जाऊन हे केलंच पाहिजे ही जाणीव होत होती. म्हणून तुम्ही अनेक चरित्र आहेत ती वाचा. हे चरित्र नायक हे खरे नेते असतात. त्यांना आलेली जी संकट आहेत त्या काळात सुद्धा त्यांनी सतत कार्यरत राहिलेले असतात. इतरांना बरोबर घेतलेलं असतं, त्यांना त्यांनी मोटिवेट केलेलं असतं. लहानपणीचं मला उदाहरण आठवतं, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती. आम्ही आपले त्या नेत्यांच्या मागणं जायचो. क्रांतिसिंह नाना पाटील होते. सबंध मिरवणुकीतनं गेल्यावर ते आमच्या पाठीवर हात ठेवायचे, मुलांनो तुम्हाला कळेल हे देशप्रेम काय असतं, हा घ्या शेव चिवडा, आणि तो कागदात बांधलेले द्यायचे. ते आमचे नेते होते. वा, चांगलं वाटायचं. वर्गात गुरुजी असतात ते आपले त्यावेळेला नेतेच असतात, कारण त्यांचं वागणं वगैरे हेच आदर्श असतं. ब्रांच मॅनेजर मी म्हटलं तो नेताच असतो. किंबहुना घरामध्ये जी वडील व्यक्ती असती तेही नेताच असतात. तेही समजून सांगतात, मार्ग दाखवत असतात. मला वऱ्हाडी माणसं नाटक आठवतं. त्या नाटकातले आबाजी आहेत, हे घरातले नेते आहेत. संपूर्ण संपत्ती आहे, चांगली शेती आहे, बैल आहेत, गाई आहेत, जनावरं, दूध दुभतं सगळं चांगलं आहे.
आणि छानपैकी घर चाललेलं आहे. पण घरात लग्न होऊन सुनबाई येते आणि सगळी भांडणं सुरू होतात. आता यांचं नेतृत्व गुण काय? त्या सुनेला कसं समजून सांगायचं? सांगायला गेलं की भांडण होत आहे. मग यांच्या मुलीचं लग्न ठरतं आणि मुलगी माझघरात इथे आहे आणि सुनबाई बरोबर माझघरात आहे. त्यावेळेला म्हणतात आता आपण मुलीला असा उपदेश करूया की त्यावेळेला बरोबर सुनबाई ऐकेल आणि या घरात सुधारणा काही होते का पाहूया. म्हणून नेतृत्व गुण असलेल्या आबाजी त्या मुलीला म्हणतात, पोरी लग्न कराय निघालीस पर सोपी नाही ती संसार करण्याची कला. ते तर पदरात निखारे घेऊन चालणार, पदर तर पेटला नाही पाहिजे, निखारे तर विझले नाही पाहिजे. त्यातून कधी हात भाजलाच तर ओठावरचा हसू कमी नाही झालं पाहिजे, पोटातली माया आटली नाही पाहिजे. ते राजहंस बघा कसे चालतात थाटात, मानेमध्ये ऐट आहे, चोचीमध्ये मोत्यांचा चारा आहे, पांढरा शुभ्र पिसारा आहे, कसे चालतात थाटात. त्यांच्याखाली काही खळबळ नसेल, चिखल आहे, मासे आहेत, पण ते कुठेही ते दाखवत नाहीत. ते कसे चालतात थाटात. आपल्याला आपल्या अडचणी न सांगता सगळ्यांना प्रेरणा देतच पुढं जायला लागतं. पोरी असं आई, हां, म्हणजे लेकी बोले सुने लागे हे त्यांनी बरोबर केलं होतं. याच्यात नेतृत्व गुण दिसतात. आबाजींनी ते घर परत सांभाळलेलं होतं. म्हणजे नेतृत्व गुण म्हणजे मोठ्या कंपनीतच लागतात असं नाही, सबंध देशाच्या पंतप्रधानात लागतात असं नाही. त्या त्या ठिकाणी आपण नेतृत्व गुण करायचे म्हणजे काय, इतरांना सांभाळायचं, त्यांच्याबद्दलचं चांगलं आहे ते चांगलं बोलत राहायचं, स्वतः सतत कार्यरत राहायचं, आळशीपणा कुठेही दाखवायचा नाही. हेच महत्त्वाचे नेतृत्व गुण असतात. ते करत राहा, करत राहा. तुम्ही कोणत्याही पदावर असा, पदावर नसा, स्वतःसुद्धा एक नेता आहात हे लक्षात घ्या आणि या गुणांचा वापर करा. धन्यवाद. लोकांपर्यंत हे पोचवा, शेअर करा. धन्यवाद.